तर मला असं वाटतं की हे चिप डिझाईन ओ लेवल पर्यंत जर स्टुडंट्सनी केलं तर तुम्हाला इनिशियल म्हणजे ॲज अ फ्रेशर तुम्हाला जे रिक्वायर्ड असतं सेमी कंडक्टर इंडस्ट्रीमध्ये एंटर करण्यासाठी, तर ते इनफ नॉलेज तुम्हाला इथे मिळून जातं.
परंतु आता हे सगळं झालं थेरॉटिकल, कारण त्यांना सेमी कंडक्टर प्रॅक्टिकली ते तुम्ही कुठले प्रोजेक्ट्स येतील असं मला वाटत नाही.
बरोबर.
आणि याच्याकरता बेसिक क्वालिफिकेशन काय या कोर्सला ऍडमिशन घेण्याकरता?
ह्याचं बेसिक क्वालिफिकेशन आहे तुमचं ट्वेल्थ झालं पाहिजे. ओके, कोणत्याही ब्रांचमध्ये चालेल.
म्हणजे याचा अर्थ B A, B Com, B S C कुठलंही ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तो इथं AMRUTचा लाभार्थी असेल तर तो इथं भाग घेऊ शकतो.
हो, नाही. अं, नाही सर, म्हणजे ट्वेल्थ झालेलं पाहिजे सायन्समध्ये और हा सायन्समध्ये ट्वेल्थ झालेलं पाहिजे किंवा diploma second year pass out पण चालेल, पण त्याचं इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर सायन्स बॅकग्राऊंड पाहिजे डिप्लोमामध्ये.
सायन्समध्ये पाहिजे. बर बर
आणि जसं तुम्ही हे प्रोजेक्टचं म्हणाले, ते सी टू एस प्रोजेक्टच्या अंडर NIELIT संभाजीनगरचाच एक प्रोजेक्ट चालू आहे ए I processor बनवण्याचा.
बर अरे वा
हा, तर हेल्थ केअर ऍप्लिकेशनसाठी ए I processor डेव्हलपमेंटचं आमचं काम चालू आहे.
अरे वा, मतलब ए आयचा प्रोसेसरच तुम्ही बनवताय म्हटल्यानंतर बरं, राष्ट्रीय स्तरावर अतिशय उत्कृष्ट असलेली ही एक संस्था आहे असं तुमच्याशी चर्चा करताना मला जाणवायला लागलेलं आहे.
हो, बरोबर सर.
सेमी कंडक्टरच्या क्षेत्रामध्ये आपल्याला जास्त वाव असेल तर मग जास्तीत जास्त उद्योजकांना तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आपण याच्यावर जास्त फोकस करायला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे सर.
बरं, अजून एक मला एक प्रश्न आहे सायबर सिक्युरिटीच्या संदर्भात. आता जे भारत पाकिस्तानचं युद्ध झालं त्यावेळेला अनेक ठिकाणी आपण व्हॉट्सअपमधून किंवा इतर माध्यमातून आपण बघितलं की भारतावर सायबर अटॅक झालेले होते आणि इतके विविध पद्धतीनं विविध क्षेत्रामध्ये झालेले होते.
हम्म, हम्म, हम्म,
मग त्यामध्ये डिफेन्स असेल, बँकिंग असेल वगैरे वगैरे. या सायबर अटॅकला आपण प्रोटेक्ट तर केलं होतं, आपला डेटा बाहेर गेला नाही, परंतु याच्या पुढे होणारे हल्ले अजूनही मोठ्या प्रमाणात होऊ शकतात अशी भीती व्यक्त केला जात आहे.
हम्म.
या सायबर सिक्युरिटी संदर्भात आपण एक कोर्स पण डिझाईन केलेला आहे, याची आपली काय तयारी आहे आणि आपण याच्यामुळे काय फायदा होऊ शकतो? आपल्या AMRUTच्या लक्षित गटातील विद्यार्थी हे तुमचा कोर्स केल्यानंतर कुठल्या पातळीपर्यंत जाऊ शकतात?
आता तुम्ही जे हे भारत पाकिस्तान युद्धाबद्दल सांगितलं, तर अं, मागच्या तीन वर्षापासून आमचा आणि इंडियन आर्मीचा एक एमओयू आहे. तर दरवर्षी इंडियन आर्मीच्या दोन बॅचेस आमच्याकडे येतात फोर्टी पार्टिसिपेंटच्या, आणि आम्ही त्यांना दोन महिन्याचे एक रेसिडेन्शियल ट्रेनिंग देतो सायबर सिक्युरिटीमध्ये. दोन महिन्याचे हे रेसिडेन्शियल ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांची पोस्टिंग होते त्यांच्या सायबर कमांड सेंटरमध्ये.
बरं.
आणि हेच म्हणजे आर्मी ऑफिसर जे आहेत सायबर कमांड सेंटरमध्ये, हे ऍक्च्युली काम करतात म्हणजे फॉरेन मधून जे सायबर अटॅक्स आपल्यावर होतात त्याला म्हणजे कसं डिटेक्ट करता येईल, कसं म्हणजे स्व- आपल्या कंट्रीला प्रिव्हेंट करता येईल, ते करणं मेन त्यांचं काम असतं.
हम्म.
तर म्हणजे इनडायरेक्टली आपण म्हणू शकतो की हे जे पण सायबर अटॅक झालेत आणि जे आपण प्रिव्हेंट केलेत त्यामध्ये म्हणजे कुठं ना कुठे एक छोटासा अं, वाटा आमचा पण आहे नायलिटचा.
छोटासा कसा, मला मोठाच वाटा दिसायला लागलेला आहे याच्यामध्ये, इतका मोठा म्हणजे भारताला सायबरमधून सुरक्षितता देण्यासंदर्भात NIELIT फार महत्वाची भूमिका बजावत आहे.
हो, बरोबर आहे.
परंतु त्या दर्जाचं पूर्ण प्रशिक्षण इथं दिलं जाऊ शकते का ह्या आपल्या सिलेबसमध्ये?
सायबर सिक्युरिटीचं काय आहे सर, ही खूपच म्हणजे मोठी ब्रांच आहे.
हम्म.
तर आपण सध्या काय करतो, आपला एक थ्री हंड्रेड आवरचा कोर्स आहे सायबर सिक्युरिटी असिस्टंट. त्यामध्ये म्हणजे जे बेसिक नॉलेज लागतं तुम्हाला सायबर सिक्युरिटी इंडस्ट्रीमध्ये एंटर करण्यासाठी, तर ते आपण प्रोव्हाइड करू. त्यानंतर काय होतं की वेगवेगळ्या ब्रांचेस ओपन होतात सायबर सिक्युरिटीच्या. रेड टीम असेल, म्हणजे समजा तुम्हाला पेनिट्रेशन टेस्टिंग करायचं असेल समोरच्या ह्यामध्ये, ते एक असेल. एक ब्ल्यू टीम असते की जे काय करते की समोर जर आपल्याकडनं सायबर अटॅक झाला तर ते प्रिव्हेंट करण्याचं काम करते. तर प्रत्येक स्टुडंटने सगळ्या डोमेनचं नॉलेज घेणं पॉसिबल नाहीये. मेन एम काय आहे आमचा की तुम्ही सायबर सिक्युरिटी असिस्टंट वाला आमचा बेसिक कोर्स करा, त्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा तुमचा कल कोणत्या ह्यात आहे, म्हणजे वेब पेनिट्रेशन टेस्टिंग मध्ये तुमचा कल आहे का इन्फ्रास्ट्रक्चर सिक्युरिटीमध्ये तुमचा कल आहे, ते एक स्टुडंटला म्हणजे अंदाज येऊन जातो. त्यानंतर मग जे स्पेशलायझेशनचे कोर्स आहेत, तर स्टुडंट्स त्याचा जो आवडीचा डोमेन आहे तो तो सिलेक्ट करून त्यामध्ये मग तो ऍडिशनल कोर्सेस करू शकतो.
म्हणजे हा प्राथमिक कोर्स आपण करतो याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्याला स्पेशलायझेशनकडे वळता येतं.
हा प्राथमिक कोर्स आहे सर. स्पेशलायझेशनकडे वळत आहे.
आता मला सांगा की हे तुम्ही आपण जी चर्चा केली, हे सायबर सिक्युरिटी म्हटल्यानंतर परदेशातल्या एक्सपर्टनी आपल्या भारताच्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरवर केलेला अटॅक ह्या दृष्टिकोनातून आपण बोललोय, पण अनेक मोठमोठ्या प्रायव्हेट कंपन्या आहेत, त्यांना सुद्धा सायबर सिक्युरिटी संदर्भात माणसं लागणार आहेत का? तुम्हाला काय वाटतंय?
सायबर सिक्युरिटी म्हणजे एक अशी गोष्ट आहे की ती कधीच न संपणारी आहे. आता एक जर ह्याचं एकदम मी तुम्हाला बेसिक एक्झाम्पल सांगतो की
म्हणजे मला असं म्हणायचं की गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट म्हणून आम्ही AMRUT आहे किंवा अशा मोठमोठ्या महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारत सरकारच्या संस्था आहेत, प्रायव्हेटमध्ये सुद्धा असे मोठमोठे रिलायन्स, टाटापासून तर असे खूप मोठमोठ्या संस्था आहेत, त्यांना सुद्धा सेक्युरिटी सायबर सिक्युरिटी संदर्भातले एक्सपर्ट्स लागू शकतात का?
हम्म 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 हे लागू शकतं सर. ह्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. मेन आधी काय व्हायचं की जे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटची कोडिंग व्हायची ते म्हणजे डेडिकेटेडली एक पर्सन करायचं. त्यामुळे काय व्हायचं की त्यामध्ये बग असण्याचे चान्सेस खूप कमी असायचे. त्यामुळे म्हणजे आपण असं म्हणू शकतो की सायबर सिक्युअर कोड असायचा तो. सध्या जर तुम्ही बघितलं तर ए आयचा खूप जास्त वापर होतो कोड लिहिण्यामध्ये, आणि ए आयचा एक्सेसिव्ह वापर जर आपण केला कोड लिहिण्यामध्ये तर काय आहे की ए आय काय करतो की पर्टिक्युलर एखादी गोष्ट तो इम्प्लिमेंट करतो कोडमध्ये, पण तो कोड लिहिताना हा विचार कधी नाही करत की हा जो कोड आहे हा सायबर सिक्युअर आहे का.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे काय की सध्या जे पण सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट होत आहे त्यामध्ये खूप असे असे बग्स आहेत की जे म्हणजे जो सायबर अटॅकर आहे त्याला प्रोत्साहन देणार आहे. त्यामुळे काय की आता सध्या जे पण इम्प्लिमेंट होतात ते सॉफ्टवेअर त्यामध्ये खूप सारे सायबर बग्स आहेत आणि ते हळूहळू हळूहळू एक एक म्हणजे एक्सप्लॉइट करणार आहेत लोक.
अच्छा, म्हणजे एका दृष्टिकोनातून ए आयचा वापर करून सॉफ्टवेअर तयार करणं हे काय फार सुरक्षित आहे अशातला भाग नाही.
बरोबर आहे. त्यामुळं सायबर सिक्युरिटी स्पेशालिस्ट जे आहेत मला वाटतं की त्यांचं पुढच्या काही काळात म्हणजे खूप जास्त डिमांड येणार आहे.
प्रत्येक कंपन्यांमध्ये लागू शकतात, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये आणि मोठमोठ्या गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा त्यांची मागणी येऊ शकते.
प्रत्येक कंपनीमध्ये लागणार आहे सर. बरोबर आहे सर.
आता हे सायबर सिक्युरिटीचा प्रशिक्षण घेतलेले आपले AMRUTचे विद्यार्थी त्या ठिकाणी पुन्हा नोकरी करायला जातील की स्वतःची इन्स्टिट्यूट ते तयार करून काही करू शकतील का?
बरोबर आहे.
कारण पुन्हा AMRUTचा भर हा उद्योजक तयार करणं आणि स्वावलंबी बनवणं हा विषय आहे.
बरोबर आहे सर. आता जसं सेंट्रल गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे की बाबा जेवढ्या पण गव्हर्नमेंट बॉडीज आहेत, तर गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की तुम्ही कमीत कमी वर्षातनं दोनदा एका एक्सटर्नल सायबर ऑडिटर कडून तुमचा जो पण इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचं एक प्रॉपर ऑडिट करून घ्या. जसं आपलं फायनान्शियल ऑडिट करतात सीए, तसं एक कन्सेप्ट आहे की तुम्ही तुमचं सिक्युरिटीचं पण एक ऑडिट करून घ्या.
त्या पद्धतीनं. आता मला थोडा प्रश्न असा या क्षणी असा पडतोय की सायबर सिक्युरिटी आणि जे आपण वेब अप्लिकेशन आणि वेबसाईट याचं सायबर सिक्युरिटी ऑडिट करून घेतो, या दोघांमध्ये काही फरक आहे का?
सायबर सिक्युरिटी म्हणजे एक ब्रॉड फील्ड आहे, त्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी येतात. फॉर एक्झाम्पल, एक वेबसाईट टेस्टिंग येऊ शकतं किंवा तुमचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, फायरवॉल असेल किंवा सर्व्हर्स असेल, त्यांचं सिक्युरिटी येऊ शकतं किंवा जे तुम्ही एन्क्रिप्शन वापरता, क्रिप्टोग्राफी, ते येऊ शकतं.
हम्म.
म्हणजे असे वेगवेगळे डोमेन्स त्या अंडर कव्हर होतात. सायबर सिक्युरिटी ही म्हणजे एक ब्रॉड टर्म आहे आणि त्याच्या अंडर मग सब फील्ड्स आहेत.
म्हणजे सायबर सिक्युरिटीचा अभ्यास केलेल्या विद्यार्थ्याला सिक्युरिटी ऑडिट कसं करायचं हे सहज कळून जाईल.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे सायबर सिक्युरिटी हा एक बेसिक कोर्स आहे, तो जर तुम्ही केला त्यानंतर मग आपल्याकडे चॉईस असतात की बाबा ठीक आहे की तुम्हाला वेबसाईट पेनिट्रेशन ह्या डोमेनमध्ये एक्सपर्टाईज बनायचं आहे किंवा आपण सध्या आयओटी वापरतो. आयओटी म्हणजे इंटरनेट ऑफ थिंग्स. म्हणजे काय की तुम्ही इंटरनेटचा वापर करून जे पण तुमच्याकडं इलेक्ट्रॉनिक्स आहे ते आपण कंट्रोल करतो. फॉर एक्झाम्पल, आपण लाईट कंट्रोल करू शकतो, फॅन कंट्रोल करू शकतो किंवा इंडस्ट्रीमध्ये जे पण सर्व्हर्स आहेत किंवा त्यांचे सेन्सर आहेत ते आपण कंट्रोल करू शकतो.
हम्म.
किंवा पॉवर प्लांट आपण बघतो की आधी काय व्हायचं की प्रत्येक पॉवर प्लांटमध्ये एक मॅन्युअल माणूस असायचा चालू बंद करण्यासाठी. सध्या ते काय करतात, सगळीकडे त्यांनी स्काडा इन्स्टॉल केलंय.
हम्म.
स्काडामुळे काय होतं की एखादा रिमोट जरी प्लेस असेल तरी ते पुण्याच्या कमांड सेंटरमध्ये बसून पूर्णच्या पूर्ण ते त्यांची पॉवर प्लांटची सिस्टीम कंट्रोल करतात.
हम्म.
आणि ह्यामध्ये म्हणजे सायबर अटॅकचे खूप जास्त चान्सेस आहेत.
बरं,
तुमची जर सिस्टीम इंटरनेट थ्रू वर्क होत असेल आणि ते जर सिक्युअर्ड नसेल तर म्हणजे जो पण सायबर अटॅकर आहे तो म्हणजे त्या गोष्टीचा कंट्रोल घेऊन चुकीच्या गोष्टीसाठी त्याचा वापर करू शकतो.
डेंजरसच आहे मग,
हो, म्हणजे सायबर सिक्युरिटी एक अशी फील्ड आहे की त्यामध्ये म्हणजे प्रिकॉशन घेणं फार इम्पॉर्टंट आहे. कारण जर सायबर अटॅक जर झाला त्यानंतर होणार जो लॉस आहे ते म्हणजे पूर्ण कंपनीची एक तर इमेज खराब होऊन जाते, प्लस त्यानंतर जो होणारा फायनान्शियल लॉस आहे तर तो पण म्हणजे खूप मोठा आहे.
पूर्ण खराब होत आहे. खरं आहे, लोकांचा विश्वासच निघून जाईल ना त्याच्यामुळे.
हो, बरोबर आहे.
आता याचा अर्थ काय झाला की आपला आर्टिफिशियल इंटेलिजन्स पासून ए I, M L आणि सायबर सिक्युरिटी ह्याचे धोके लक्षात घेता आणि त्याचे फायदे लक्षात घेता लोक आणि त्याचा सिलेबस हा कंटिन्युअसली बदलत बदलत चाललेला आहे.
बरोबर आहे सर.
एक वर्षापूर्वी असलेल्या ए आयची परिस्थिती अशी आज राहिलेली नाही.
हम्म,
परंतु नायलेटमध्ये जो ए I M L किंवा आर पी ए किंवा जो इतर सायबर सिक्युरिटी संदर्भात किंवा इतर कोर्सेस संदर्भातला जो सिलेबस आहे, करिक्युलम आहे, तो पण किती दिवसांनी अपग्रेड करताय तुम्ही?
हम्म. सहसा जो म्हणजे नायलिट कोर्सेस जे आहेत ते सगळे N S Q F align आहेत आणि N S Q F align courses आहेत ते सहसा म्हणजे दोन वर्षानंतर आपण अपग्रेड करू शकतो.
पण दोन वर्षभरामध्ये तर खूप काही बदल झालेला असतो, कारण आता दर दोन तीन महिन्यांनी बदल होत चाललेले आहेत.
बट म्हणजे जे कोर्सेस आहेत तर त्यांचा सिलेबस असतो, for example Python programming, okay. पण आम्ही काय करतो नायलिटमध्ये की त्याचे जे लॅब मॉड्यूल्स असतात, प्रॅक्टिकल्स, ते आम्ही केस बाय केस चेंज करत असतो, बॅच बाय बॅच. म्हणजे समजा आमचं दहा लॅबचं एक मॉड्यूल आहे फर्स्ट बॅचसाठी, तर त्यानंतर फर्स्ट बॅच झाल्यानंतर आम्हाला कळलं की बाबा ही एक नवीन गोष्ट काहीतरी आलेली आहे किंवा ह्याचा स्कोप वाढत चाललाय, तर आम्ही ते ten to twenty percent change करतो, म्हणजे ते एक्सपेरिमेंट्स ऍड करतो आम्ही.
डीम्ड युनिव्हर्सिटी असल्यामुळे तुमचा सिलेबस बदलायला तुम्हाला स्कोप आहे आणि तुम्ही असं अपग्रेड करू करू शकता.
बरोबर आहे सर. हो,
आणि समजा आम्हाला कोर्स करताना असं लक्षात आलं की AMRUTच्या लक्षित गटातील ह्या विद्यार्थ्यांना थोडा ॲडिशनल काहीतरी वेगळा सिलेबस किंवा लेटेस्ट सिलेबस द्यायचा आहे, किंवा तुमच्या सिलेबसमध्ये उद्योजकता निर्माण करण्याकरता म्हणून जे काही गुण कौशल्य लागतात त्या कौशल्यांचा पण तुम्ही अभ्यासामध्ये सम करिक्युलममध्ये समाविष्ट करावा, तर हे तुम्ही करू शकता का?
करू शकतो सर आम्ही. म्हणजे जसं आपलं
कारण त्यांना उद्योजक घडवायचे आहेत म्हटल्यानंतर फक्त त्यांना टेक्निकल ज्ञान देऊन उपयोगाचं नाही, मग त्यांना स्किल, सॉफ्ट स्किल आणि बाकीचे तुमचे टेक्निकल स्किल, सगळ्या प्रकारचे स्किल लागतील.
बरोबर आहे.
मग त्या संदर्भात तुमच्या करिक्युलममध्ये तुम्ही काय बदल केलेले आहेत आणि काय करू शकता?
म्हणजे एखादा स्टुडंट जर आमच्याकडे कोर्स केला, त्यानंतर आम्ही काय करू शकतो, त्या स्टुडंट्सला इंटर्नशिप प्रोव्हाइड करू शकतो सहा महिन्याची. त्या सहा महिन्याच्या इंटर्नशिपचा मेन उद्देश हा आहे की स्टुडंटच्या म्हणजे मनामध्ये एक आयडिया असेल की बाबा ठीक आहे, हे प्रोडक्ट मी डेव्हलप करू शकतो. तर मला असं वाटतं की प्रोडक्ट डेव्हलप करायला किंवा एखादा प्रोजेक्ट प्रॉपरली कम्प्लिशनला आणायला कमीत कमी सिक्स मंथ्स लागतात. तर आम्ही काय करू शकतो की त्यांना सिक्स मंथ म्हणजे त्यांनी जर आम्हाला प्रूव्ह केलं की बाबा असा असा एक प्रोडक्ट आहे की मला ते बनवायचं आहे, तर आम्ही म्हणजे तो जर आमचा अल्युमिनी असेल तर आम्ही सिक्स मंथसाठी त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर वापरायला देऊ शकतो.
हम्म,
आणि जे पण पूर्ण म्हणजे टूल्स आहेत वेगवेगळे, म्हणजे सायबर सिक्युरिटीमध्ये पण वेगवेगळे पेड टूल्स आहेत, तर त्याचा आम्ही ऍक्सेस देऊ शकतो. चिप डिझायनिंग मधले जे टूल्स आहेत त्याचा ऍक्सेस देऊ शकतो. आणि समजा सिक्स मंथ्स नंतर त्यांनी एक प्रोडक्ट बनवलं तर आम्ही आमच्या मिनिस्ट्रीला प्रपोजल सबमिट करून आपण प्रयत्न करू शकतो फंडिंगसाठी.
हम्म. आत्ता आपण चर्चा केली की सायबर सिक्युरिटी, ए I वगैरे, मग नायलेट ही अजून कोणकोणत्या तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये काम करते?
नायलिट म्हणजे ए आय आहे, सायबर सिक्युरिटी आहे, चिप डिझाईन आहे. हे सोडून रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशनमध्ये काम करते. रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशनचे खूप छान लॅब आहे नायलिटमध्ये. हे सोडून ड्रोन टेक्नॉलॉजीची एक लॅब आहे, ज्यामध्ये म्हणजे ड्रोन ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट किंवा ड्रोनचे वेगवेगळे ऍप्लिकेशन्स आहेत, प्रोजेक्ट वगैरे, ते करण्यासाठी पण स्कोप आहे स्टुडंट्सला. अजून एक I O T आहे, I O T embedded सिस्टीमची लॅब. तर ज्यांना म्हणजे I O T किंवा एम्बेडेड सिस्टीममध्ये इंटरेस्ट आहे काम करण्यामध्ये, फर्मवेअर डेव्हलपमेंट करण्यामध्ये किंवा हार्डवेअर डिझायनिंगमध्ये, तर तिथं पण एक स्कोप आहे.
परंतु I O टीला इन जनरल आपल्या समाजामध्ये सद्यस्थितीमध्ये किती स्कोप आहे स्वतंत्र उद्योग उभा करण्याकरता?
म्हणजे मला असं वाटतं की सध्या I O टीला खूप जास्त स्कोप आहे. फॉर एक्झाम्पल की जर तुम्ही एक सिम्पल एक्झाम्पल घेतलं कारचं, आता समजा तुम्ही एखाद्या शोरूममध्ये कार विकत विकत घेण्यासाठी गेले, आधी आपण काय बघायचो की बाबा इंजिन कसं आहे वगैरे वगैरे बघायचो. पण सध्या जर तुम्ही गेला ना तर ते जास्तीत जास्त करून तुम्हाला ते I O टीचं दाखवतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमची कार घरातल्या बसल्या बसल्या चालू बंद करू शकता, किंवा जी एडास सिस्टीम आहे ती म्हणजे ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग करते.
हम्म हम्म
I O T म्हणजे काय की ते असे सेन्सर्स आहेत, ठीक आहे, की जे इंटरनेट थ्रू वर्क करतात. की समजा आपण बघतो की ऑटोमॅटिक कार पार्किंग आहे, म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, किंवा थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे, तर हे जे पण छोटे छोटे सेन्सर्स आहेत आणि हे इंटरनेट थ्रू आपण त्यांना कंट्रोल करतोय, तर हे I O T मध्ये येतं. तर मला वाटतं की खूप स्कोप आहे I O T डिव्हायसेसचा आणि प्रत्येक क्षेत्रात आहे.
अच्छा.
म्हणजे आपण घरी जरी आलो तरी आता जे लाईट्स वगैरे असतात सध्या, तर असे सेन्सर्स वाले लाईट आहे, म्हणजे मोशन सेन्सर असतात त्यामध्ये. म्हणजे एखादा व्यक्ती जर आत आला तर बरोबर तो लाईट चालू करणार, किंवा सध्याचे कॅमेरे येतात मोशन सेन्सरवाले, की समजा कोणीच नसेल एखाद्या लॅबमध्ये किंवा कॉरिडॉरमध्ये तर त्यावेळेस ते रेकॉर्डिंग बंद ठेवतात.
हम्म
जर त्यांना हालचाल दिसली की ते रेकॉर्डिंग चालू करणार.
बरोबर.
I O T काय करतं म्हणजे की इफिशियन्सी वाढवतं, प्लस म्हणजे इफेक्टिव्हनेस इम्प्रूव्ह करतो. म्हणजे म्हणजे आपण आधी जसं आपल्याला चालू बंद करण्यासाठी स्विच वापरायचो, तर I O टीचा वापर करून काय की थोडं इझी ऑफ लिव्हिंग झालं आपल्यासाठी. त्यामुळे I O टीचा असं आहे की अनलिमिटेड ऍप्लिकेशन्स आहेत. म्हणजे जसं तुम्ही एंटरप्रेनरशिप म्हणाले, तर मला वाटतं सगळ्यात जास्त स्कोप I O T मध्ये. फक्त म्हणजे आपल्याला शोधायचं आहे की अशी कोणती गोष्ट आहे की ते यूज करून मी की समोरच्याचं काम फिफ्टी पर्सेंट वाचवू शकतो. जर एखादी कन्सेप्ट सापडली एखाद्या स्टुडंटला तर तो त्यामध्ये प्रोडक्ट डेव्हलप करू शकतो.
अच्छा, आता मला एक प्रश्न पडला की हे सगळं करत असताना तुमच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहेत, त्या संदर्भात तुम्ही थोडक्यात माहिती सांगाल? कारण तुम्ही आता मला I O T सांगितलं, A I, M L, robotic process automation, म्हणजे तुमच्याकडे एवढे वेगवेगळ्या प्रकारचे लॅब, किती प्रकारचे लॅब्स असतील तुमच्याकडे, काय काय इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे तुमच्याकडे?
आता मी जर तुम्हाला एक एक करून जर लॅबचं सांगायचं झालं तर सगळ्यात फर्स्ट आमची एस ओ सी लॅब आहे, सिस्टीम ऑन चिप, म्हणजे ज्याला आपण चिप डिझायनिंगची लॅब म्हणतो. तर त्यामध्ये मेन आहे की हे चार टूल्स आहेत, अँसिस, सिनॉप्सिस, मेंटर ग्राफिक्स आणि कॅडन्स. ओके, ह्या तुम्ही काय करता की चिप डिझाईन करू शकता ह्यांचा वापर करून. आणि ह्या
पण या चिपचा वापर कुठे करणार कोण?
म्हणजे चिप डिझाईन करू शकतो आपण, म्हणजे एखाद्या ऍप्लिकेशनसाठी डिझाईनसाठी.
डिझाईन करणार आपण फक्त. हा.
आणि समजा ते तुम्हाला प्रोटोटाईपवर टेस्ट करायचं आहे, तर त्यासाठी एफपीजीए बोर्ड्स लागतात की एफपीजीए बोर्ड्सवर आपण टेस्ट करू शकतो. ते एफपीजीए बोर्ड्स अवेलेबल आहेत आमच्याकडे. सेकंड सायबर सिक्युरिटी आहे, तर सायबर सिक्युरिटीचे आमचे क्रिप्टोग्राफीची लॅब आहे प्रॉपर. तर त्या क्रिप्टोग्राफी लॅबच्या अंडर सायबर सिक्युरिटीचे जे पण टूल्स आहेत महत्वाचे, ते सगळे आमच्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे रेड टीम, ब्ल्यू टीम, हे जे म्हणजे डिफेन्सिव्ह सायबर सिक्युरिटी असेल किंवा पेनेट्रेशन टेस्टिंग असेल, तर ह्यासाठी म्हणजे ज्या ज्या टूल्स लागतात त्या सगळ्या टूल्सचं ट्रेनिंग तो आमच्याकडे घेऊ शकतो. तिसरा आहे I O T lab. तर I O T लॅबसाठी जे पण मायक्रो कंट्रोलर असतील, मायक्रो प्रोसेसर असतील किंवा एम्बेडेड सिस्टमचे वेगवेगळे बोर्ड्स असतील की ज्यामध्ये स्टुडंट एक प्रोटोटाईपमध्ये प्रोग्राम टाकून ते इम्प्लिमेंट करू शकतो, रन करू शकतो, तर हे सगळे अवेलेबल आहेत. जवळपास तीस बोर्ड्स आहेत आमच्याकडे. म्हणजे थर्टी स्टुडंटचे जर बॅच असेल तर आमच्या इन्स्टिट्यूटचा हाच फायदा आहे की पर कॅन्डिडेट आम्ही एक बोर्ड देऊ शकतो त्याला प्रॅक्टिससाठी. बाकी इन्स्टिट्यूट्समध्ये काय आहे की मे बी चार ते पाच स्टुडंट्समध्ये एक बोर्ड शेअर करावा लागतो तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्याकडे मेन ऍडव्हान्टेज काय आहे की आमच्याकडे इनफ इन्फ्रास्ट्रक्चर आहे की वन एस टू वन आम्ही रिसोर्स प्रोव्हाइड करतो.
आता एक मला सांगा की भारतामध्ये हे सगळे इंटरनेट आणि हे सगळे ज्या जगताबद्दल आपण बोलतोय हे एक अर्बन ओरिएंटेड सगळं आपण बोलतोय. ग्रामीण भागामध्ये लोक अजूनही शेती आणि कृषी विषयाशी संबंधितच काम करत असतात आणि त्या आधारावरच आपलं सगळं जीवन सध्या चालू आहे.
बरोबर आहे.
त्या क्षेत्रामधले जे काही मुलं आपले असतील ग्रामीण म्हणजे सेमी अर्बन आणि रुरल एरियामध्ये मुलं, त्यांच्याकरता नायलेटनी त्या मुलांनी जर नायलेटचं प्रशिक्षण घेतलं तर त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आणि तिथला उद्योग व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा कृषी क्षेत्रातला उद्योग धंदा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काय नेमके कोर्सेस आहेत किंवा काय करता येईल?
NIELIT म्हणजे नायलिटचा मेन फोकस तर हा फक्त I T आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे. तर मी तुम्हाला म्हणजे I T आणि इलेक्ट्रॉनिक्सचा कसा म्हणजे ऍग्रिकल्चरमध्ये वापर करू शकतो ही केस स्टडी सांगू शकतो. जसं फॉर एक्झाम्पल ऍग्रिकल्चर फील्डमधला एखादा मुलगा आहे, तर म्हणजे प्रोजेक्टमध्ये काय असतं की तुम्हाला प्रॉब्लेम स्टेटमेंट एक कळायला पाहिजे. समजा आता मी शेती करत नाहीये, त्यामुळे मला आयडिया नाही की शेतीमध्ये काय प्रॉब्लेम आहेत काय नाही आहे. पण एखादा स्टुडंट असा आहे की तो दररोज शेती करतोय, तर त्याला माहित असतं की बाबा की काय काय प्रॉब्लेम्स आहेत. मग त्यांनी जर असे प्रॉब्लेम स्टेटमेंट तयार केले, मग त्यांनी विचार करायचा की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्सचा आपण कसा वापर करू शकतो, आय टीचा आपण कसा वापर करू शकतो.
मग आता हा जो हा जो दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन डेव्हलप केला पाहिजे, कारण तो ग्रामीण भागात मुलाला प्रॉब्लेम्स माहिती असतात, त्याचं सोल्युशन माहिती नाही.
बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म.
बरोबर आहे. आता हे सोल्युशन शोधायचं कसं याचं पण ट्रेनिंग देण्याची आवश्यकता आहे. का तुमच्याकडे सगळे कोर्सेस आहेत, आता त्याला आमच्या विद्यार्थ्याला हे कसं कळणार की तुमच्या एवढ्या कोर्सेसपैकी आता कृषी क्षेत्रामध्ये किंवा ग्रामीण भागातल्या अर्थव्यवस्थेसंदर्भात किंवा त्याची आवश्यकता, त्याची अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्या प्रकारचा कोर्स केल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये फरक पडू शकतो हे त्याला कसं कळणार?
यामध्ये मला वाटतंय की त्यासाठी म्हणजे आमचं एक स्किल डेव्हलपमेंटचं एक स्पेशल डिपार्टमेंट आहे. आम्ही काय करतो की स्टुडंटनी समजा एन्क्वायरी केली एखाद्या कोर्सेससाठी, तर आम्ही त्यांना म्हणजे पूर्ण सगळ्या कोर्सेस बद्दल माहिती देतो प्रॉपरली. त्यानंतर आम्ही त्याचा कल जाणून घेतो की बाबा त्याचा बॅकग्राऊंड काय आहे, आणि कोणता असा कोर्स आहे की तो त्याला जास्त सुटेबल आहे, तर त्याच्या कलनुसार आम्ही त्याला तीन चार ऑप्शन देतो की बा हे चार कोर्सेस असे आहेत की ते तुमच्या एज्युकेशनल बॅकग्राऊंड आणि तुमच्या आवडीनुसार म्हणजे जास्त सूट होणार आहेत तुम्हाला.
अरे वा, म्हणजे याचा अर्थ आपण आपल्या जीवनातल्या सगळ्या ग्रामीणपासून शहरापर्यंत सर्वच्या सर्व प्रकारचे कोर्सेस आणि त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसाठी नायलेट मधले कोर्सेस आपण वापरू शकतो.
बरोबर आहे. आणि नायलिटचा मेन ऍडव्हान्टेज हाच आहे सर की जो इथला स्टाफ आहे आमचा तो म्हणजे हायली एज्युकेटेड आहे, हायली मोटिवेटेड आहे आणि स्टुडंट्सला म्हणजे प्रोजेक्टसाठी जी काही हेल्प लागेल तर ते द्यायला आम्ही म्हणजे पूर्ण तऱ्हेने तयार आहे. म्हणजे मेन आमचा अप्रोच हाच आहे की प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग, म्हणजे आम्ही जो पण आमचा स्टुडंट आहे त्याला आम्ही by the end of the course आम्ही त्यांच्याकडनं प्रोजेक्ट करून घेतो आणि ते प्रोजेक्ट जर त्यांनी चांगलं इम्प्लिमेंट केला तर त्याचं नॉलेज इतकं वाढतं की जॉब तर म्हणजे त्याला मिळेलच. कारण इंडस्ट्रीला काय पाहिजे, इंडस्ट्रीला असे स्टुडंट्स पाहिजे की ऑलरेडी त्यांना ओळख आहे की म्हणजे इंडस्ट्रीमध्ये कोणते टूल्स वापरतात किंवा इंडस्ट्रीमध्ये काय यूज करतो. तर आमच्या इकडे जे प्रोजेक्ट्स असतात तर ते आमच्या इंडस्ट्री बरोबर टायअप्स आहेत तर आणि मायटी बरोबर पण टायअप्स आहेत. तर त्यामुळे काय की आम्हाला प्रॉब्लेम स्टेटमेंट कळते की सध्या काय आहे बाहेर, म्हणजे कोणत्या गोष्टीचं जास्त रिक्वायरमेंट आहे. तर आम्ही म्हणजे ज्या वेळेस पण आमची बॅच स्टार्ट होते त्यानंतर आम्ही प्रोजेक्टच्या वेळेस स्टुडंटला प्रॉब्लेम स्टेटमेंट देतो की बाबा हे वेगवेगळे दहा प्रोजेक्टचे टॉपिक्स आहेत, तर ह्या टॉपिक्समध्ये तुम्ही सर्च करा की कोणकोणते प्रोजेक्ट तुम्ही करू शकता, त्यानुसार मग ते प्रोजेक्ट करतात. प्लस नायलेटमध्ये अजून एक काय आहे की वेगवेगळे आम्हाला फंड्स अवेलेबल आहेत. फॉर एक्झाम्पल एखाद्या स्टुडंटने एक रिसर्च पेपर पब्लिश केला तर त्या रिसर्च पेपरचं फंडिंग आमच्या थ्रू होतं. जर आपल्या एखाद्या स्टुडंटने समजा पेटंट फायलिंग केलं तर पेटंट फायलिंगसाठी वन लॅक आम्ही प्रोव्हाइड करतो स्टुडंट्सला.
अरे वा, छान.
तर म्हणजे आणि स्टार्टअपसाठी पण प्रोग्राम आहे की एखाद्या स्टुडंटचा जर म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये चिप डिझायनिंगमध्ये स्टार्टअपची जर कन्स आयडिया असेल त्याकडे तर त्यासाठी आम्ही पूर्ण गाईड करतो त्यांना.
I S E A project म्हणजे हे नेमकं काय प्रोजेक्ट असतात?
I S C A जो प्रोजेक्ट आहे मायटीचा हा सायबर सिक्युरिटीशी रिलेटेड आहे. त्यामध्ये त्यांनी काय केलंय की जे पण हे सायबर सिक्युरिटी डोमेन आहे त्याला त्यांनी दहा सब डोमेन मध्ये डिवाइड केलंय. तर त्यातला एक डोमेन आहे क्रिप्टोग्राफी. तर नॅशनल लेवलच्या पाच इन्स्टिट्यूट्स आहेत, Indian Statistical Institute Kolkata, Triple I T Bhubaneswar, Abdul Kalam Technical University Lucknow, हे आमचं नायलेट औरंगाबाद, आणि त्यानंतर हे चार इन्स्टिट्यूट्स आहेत. तर ह्या चार इन्स्टिट्यूट्स मध्ये काय की आम्हाला क्रिप्टोग्राफी डोमेन मध्ये रिसर्चसाठी गव्हर्नमेंटनी फंडिंग केलंय. तर आमचा मेन एम काय आहे की हा जो क्रिप्टोग्राफी डोमेन आहे ह्या डोमेन मध्ये प्रोजेक्ट्स करा वेगवेगळे की, आणि ह्या प्रोजेक्ट्स करताना समजा रिसर्च पेपर असतील पब्लिश करायचे त्यासाठी ते फंडिंग करतात.